Real Academy present science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, UG, MHT, CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90%पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
अल्पसंख्याकांचा दर्जा ज्या शाळांनी घेतलेला आहे त्या शाळांमध्ये ज्यावेळी भरती होते तरी काही क्रायटेरिया त्यांना लागत नाही, म्हणून अनेक शाळा ह्या अल्पसंख्याक शाळा म्हणून पुढे आलेल्या आहेत. त्याची चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक भाषीय विद्यार्थी किती आहेत याचा सर्वे व्हावा, अशा पद्धतीची मागणी त्यांनी केलेली होती आणि त्या अनुषंगाने कॅबिनेटनं मागणी केल्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याची चौकशी झाली.
सर, प्रस्तावित वाढवण बंदर प्रकल्प क्षेत्रात विमानतळ तयार करण्याच्या हालचाली राज्य सरकारकडून सुरू झालेल्या आहेत. हे तिसरं विमानतळ असणार आहे मुंबईतलं. काय एकूणच नेमकी स्थिती?
दुसरं विमानतळ नवी मुंबईला होतंय आणि वाढवणच्या बाजूला देखील विमानतळ असावं ही भूमिका सरकारने एवढ्यासाठीच घेतली, कारण देशातलं सगळ्यात मोठं बंदर हे त्या ठिकाणी होतंय. येणाऱ्यांची आणि जाणाऱ्यांची संख्या, उद्योजकांची संख्या, कामगारांची संख्या आणि तिथल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना भेटीगाठी देणाऱ्यांची संख्या ही हजारोंच्या लाखोंच्या आकड्यामध्ये असणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी तिसरं विमानतळ असावं ही भूमिका सरकारने घेतली आणि त्याचं काम लवकरात लवकर होईल. त्याचबरोबर पुणेकरांची जी मागणी होती की पुरंदरला अजून एक विमानतळ व्हावं, तर त्याचं देखील ॲक्विजिशन करण्याचा निर्णय MIDC कडनं काल परवाच घेण्यात आलेला आहे. पास थ्रू पद्धतीनं ती आपण जमीन ॲक्वायर करणार आहोत आणि पुरंदरला देखील फार मोठं इंटरनॅशनल एअरपोर्ट करण्याचा शासनाचा मानस आहे.
नव्या
लाडकी पात्रतेची संख्या आता वर गेलेली आहे आणि नव्या नियमानुसार आता दरवर्षी त्यांना KYC करावी लागणार, बंद होणार.
9 लाखांवर
ते संख्या आपण कमी झालेल्यांची फक्त मोजतो, पण संख्या किती आहे आपण सांगतो. माझी लाडकी बहीण योजनेतनं माझ्या माहितीप्रमाणे 2 कोटी 40 लाख महिला भगिनींना याचा फायदा मिळतो आणि त्याच्यामध्ये काही महिला भगिनींचे फोर व्हीलर आहेत, काही महिला भगिनींनी रिटर्न भरताना स्वतःचे इन्कम 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त दाखवलेलं आहे. अशा महिला भगिनींचं त्याच्यातनं नाव कमी होतं आणि म्हणून सरसकट ही योजना बंद होणार नाही. 2 कोटी 40 लाखापैकी 9 लाख कमी झाले असतील, पण 2 कोटी 39 लाख शिल्लक आहे, त्यांच्यासाठी ती योजना चालूच राहणार.
येत्या अधिवेशनामध्ये डान्सबार संदर्भात सुधारित कायदा पारित होण्याची शक्यता आहे. रोहित पाटलांनी देखील त्याला विरोध केलेला आहे. काय नेमकी स्थिती त्या संदर्भात?
रोहित पाटलांना काय कळले ते मला अजून कळलेलं नाही.
आणि तुम्हाला देखील काय माहिती मिळाली ती मला माहिती नाही. डान्सबार बाबतचा कायदा विधानसभेमध्ये येणार आहे, ती इतक्या लवकर चर्चा होत नाही किंवा तो विषय येत नाही. त्याच्यामुळे डान्स बार बद्दल अगोदरच काहीतरी बोलून वादविवाद निर्माण करण्यामध्ये काय अर्थ नाही.
धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण अंजली दमानिया यांपाठोपाठ सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकारकर्ते विजय कुमार यांनी देखील काही आरोप केलेले आहेत. धनंजय मुंडे कृषी घोटाळ्यामध्ये मंत्रिमंडळ बैठकीमध्ये प्रस्ताव मंजूर झालेला नसताना तो मंजूर असल्याचं भासवून शासन आदेश काढण्यात आलेला आहे असे त्यांनी म्हटलं.
याच्यामध्ये स्पष्ट असं आहे की याच्यामध्ये अनियमितता असेल किंवा संतोष देशमुख खून खटल्यामध्ये चौकशी अंती जे काय होईल त्याच्यावर कारवाई करावी ही शासनाची भूमिका आहे. त्याच्यामुळे माहितीच्या अधिकारामध्ये जी काय माहिती मिळालेली आहे त्याची चौकशी होईल.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये कालच्या निवडणुकीमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे बॅनर्स त्या ठिकाणी झळकलेले पाहायला मिळाले.
तर अशा पद्धतीचे जर बॅनर तिथे झळकले असेल तर त्याची दखल पोलिसांनी घेतली पाहिजे.
सर, अभिनेत्री स्वरा भास्कर यांनी काही वादग्रस्त विधान केलेलं आहे. 500 वर्षांपूर्वीच्या काल्पनिक अत्याचारांवर लोक जे आहेत ते राग व्यक्त करतायत आणि कुंभमेळ्यातील चेंगराचेंगरीबाबत चिंता व्यक्त करत नाहीत.
मला असं वाटतं की काही लोकांना प्रसिद्धीची फार मोठी हवस असते. छावा चित्रपटाच्या संदर्भामध्ये एकानं अजून एक काही ट्विट केलं किंवा छत्रपती संभाजी महाराजांवर केलं, त्याच्याने माझी भूमिका देखील सांगितली की आम्हाला मंत्रिपदांपेक्षा या दोन्ही छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील त्यांचं कर्तृत्व आमच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं आहे. त्यामुळे अशा लोकांनी थोडं समजून घेतलं पाहिजे. मराठी माणसाचा देखील अंत होणार नाही, याचा देखील सहनशीलतेचा अंत होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. आणि मी तर काल असं सांगितलं की अशा लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ऑपरेशन टायगरसाठी 12 मंत्र्यांची जबाबदारी एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. आणि या मार्गदर्शन स्वतः एकनाथ शिंदे यांनी करतात.
प्रताप सरनाईक साहेबांनी जे सांगितलेलं आहे त्याला मी दुजोरा देतो.
साहेब, पालकमंत्रीचा नाशिक आणि रायगड अजूनही सुटलेला नाही आणि आज जे तीन नेते दिल्लीला जाऊन भेटणार आहेत, त्यामध्ये काय चर्चा होणार?
लवकरात लवकर लवकरात लवकर सुटेल.
साहेब, तिसरा टप्पा ऑपरेशन टायगर, तिसरा टप्पा राजापूरवर बघायला मिळेल का?
सगळ्याच तालुक्यात बघायला मिळेल. राजापूर नाही, राजापूर, लांजा, संगमेश्वर, Ratnagiri, गुहागर, चिपळूण, दापोली, मंडणगड, खेड.
साहेब, Ratnagiri जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी तुम्ही नियोजनाचे अतिशय चांगले अहवाल बनवले आणि तिथे कार्यक्रम घेता येतात, पण कांदळवन प्रशिक्षण नावाखाली मध्यंतरी हॉटेल सावंत पॅलेसमध्ये 4 तासासाठी त्यांनी 8 ते 9 लाख रुपये खर्च केले, 900 रुपये जेवणाचा भोजनाचा बिल दिला आणि आता इथे फॅड निघाला.
किशोरजी, तुमची आक्रमक भूमिका मी त्या ह्याच्यातून बघितलेली आहे. त्याच वेळी तुमची आक्रमक भूमिका बघितल्या बघितल्या मी जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिलेले आहेत. किशोर मोरे साहेब ज्या आक्रमक पद्धतीने जे मांडलं जातं त्याची पूर्ण चौकशी करा असं मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं.
ठीक आहे.
शरद पवार साहेब आणि संजय राऊत जे आज एकाच व्यासपीठावर येताना पाहायला मिळालं. त्या पद्धतीने संजय राऊतांनी टीका केलेली होती, त्यानंतर पहिल्यांदाच हे दोन नेते एकाच व्यासपीठावर येत आहेत.
नाही, व्यासपीठावर आल्यानंतर काय म्हणजे मला अजून कळलेलं नाही, कारण मला त्याच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. शेवटी तुम्ही काय दाखवावं काय बोलावं हा तुमचा लोकशाहीतला अधिकार आहे. पण व्यासपीठावर आले तरी प्रॉब्लेम, व्यासपीठावर नाही आले तरी प्रॉब्लेम, एकामेकाकडे बघितला प्रॉब्लेम, एकामेकाकडे बघून हसलं तरी प्रॉब्लेम, काय करायचं हेच कळेना झालं. आणि अतिशय चांगलं Ratnagiri ही स्मार्ट सिटी म्हणून.
साहेब, आपण मराठी भाषा मंत्री GR निघाला होता की इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये मराठी भाषा कंपल्सरी करावी आणि ती खरोखर तिथे पूर्तता होते की नाही याची तातडीने आपण करणार का आपल्या मंत्रालयात?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक फार मोठा टास्क फोर्स मराठी भाषेसाठी जिल्ह्यामध्ये निर्माण केला आहे. त्याच्यामध्ये पुढच्या 1-2 महिन्यामध्ये अशासकीय सदस्य देखील येतील आणि जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की मराठी भाषा बोलणाऱ्यांवर अन्याय कोण करत असेल, त्यांना त्रास कोण देत असेल, मराठी भाषा बोलली जात नसेल, मराठी भाषेचा वापर होत नसेल, तर त्याच्यासाठी जो टास्क फोर्स आहे त्याला सगळे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत कारवाई करण्याचे आणि दर 3 महिन्यात एकदा ती मिटिंग त्यांनी करायची.
पोलीस दल अतिशय सक्षम होतोय आणि आज काहीतरी लोकार्पण सोहळा जिल्हा यजमान साधारणपणे आजपर्यंत पोलीस दलाला किती दिले?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सक्षम पोलीस दल करण्यासाठी गाड्यांचा ताफा जो दिलेला आहे तो Ratnagiri जिल्ह्याच्या डीपीसीनं दिलेला आहे. आता देखील 10 माझ्या माध्यमातून स्कॉर्पिओ, 20 मोटरसायकल असं आधुनिक यंत्रणा त्यांना आम्ही देतोय आणि या यंत्रणेचा फायदा शेवटी नागरिकांना होत असतो. लॉ अँड ऑर्डर ज्यावेळी होते त्यावेळी लवकरात लवकर पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात, कारवाई करतात. त्या दृष्टीनं हा महत्वाचा टप्पा आहे आणि तो परत मला असं वाटतं की हा टप्पा झाल्यानंतर पुढच्या डीपीसीला देखील जिल्ह्यातली सगळी शहरं ही सीसी कॅमेऱ्याच्या अंडर यावी हा प्रस्ताव दिलेला आहे आणि ती देखील कारवाई आपण करणार आहोत.
वाढीव आले म्हणजे राज्य लेवलला म्हणजे बैठक काही वाढवून देणार होते.
नाही, त्याच्यामध्ये 360 कोटीचा जो आराखडा आहे तो वाढवून देतो असं अजितदादांनी सांगितलेलं आहे, त्याच्यात आम्ही वाढवतो.
सर, सिडको प्रकल्पातील 900 कोटी रुपये जे आरोग्य सिडकोसाठी चौकशी करा असं आमदार संतोष सांबरे यांनी मागणी केलेली आहे मुख्यमंत्र्यांकडे. मुख्यमंत्र्यांनी त्याची चौकशीची परवानगी सुद्धा दिलेली आहे आणि ते एकनाथ शिंदे यांनी मंजूर केलेले होते त्यावेळेला.
मला त्याची काही माहिती नाही.
सर, 3D multimedia शोचं कधी?
3D multimedia शोचं टेस्टिंग मला असं वाटतं की सुरू झालेलं आहे. येत्या 15 ते 20 दिवसामध्ये 3D multimedia शोचा लोकार्पण सोहळा आपण करणार आहोत. दुसरी महत्वाची गोष्ट, 25 आणि 26 तारखेला, 27 तारखेला मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं 2 दिवस कार्यक्रम Ratnagiri मध्ये आयोजित केलेले. आमच्या मराठी भाषा या कार्यक्रमामध्ये पुढाकार घेणार आहे. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे, 17 मार्चला तिथीनुसार शिवसेनाची शिवजयंती साजरी करते. तो फार मोठा सोहळा नवीन शिवसृष्टीच्या इथं होणार आहे. आणि उर्वरित जी कामं आहेत, जो पार्ट 2 होता
आणि संत गाडगे बाबा.
त्याचा पण आढावा आम्ही घेतला. 15 दिवसामध्ये मी सुरू.
बेकऱ्या आहेत, त्या बेकऱ्या विजेवरती कराव्यात अशी मागणी आहे. तो खर्च त्या बेकऱ्या व्यवसायाला परवडणार नाही. विजेवर केलं त्याच्या संदर्भात काही
मला याची माहिती नाही.
कोळशाचा वापर बंद करा.
हा.
कोळशाचा वापर बंद करण्यासाठी ठीक आहे, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन काही करू सांगितलं.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इन्स्टा.